नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेक वेळेला स्वामींकडे मनापासून श्रद्धेने प्रार्थना करतो, पण कधीकधी असे होते की आपण प्रार्थना केली आणि अगदी काही तासातच किंवा काही मिनिटात किंवा त्याच दिवशी आपल्याला उत्तर मिळाल्यासारखे वाटते. तेव्हा मनामध्ये प्रश्न येतो की हे इतके लवकर कसे घडले? हा एखादा योगायोग असतो की खरंच स्वामींची कृपा असते? हो, कधीकधी स्वामी लगेच उत्तर देतात, पण त्यामागे काही महत्त्वाची कारणे आणि परिस्थिती असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर कधी देतात. प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नसतो. जेव्हा आपण पूर्ण मनाने, संपूर्ण विश्वासाने स्वामींना हाक मारतो, तेव्हा अशा प्रार्थनेला गुरुकृपा कधीच नाकारत नाही. जेव्हा आपण स्वामींसमोर किंवा कुठल्याही ईश्वरी रूपासमोर अंतःकरणातून प्रार्थना करतो, तेव्हा मनामध्ये एक शक्तिशाली ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा आपल्या विचारांना आणि आपल्या आसपासच्या परिस्थितींना प्रभावित करू शकते. जर त्याचवेळी परिस्थिती योग्य असेल तर परिणाम लवकर मिळतो आणि आपल्याला वाटते की स्वामींनी लगेच ऐकले. जेव्हा आपण स्वामींकडे प्रार्थना करतो तेव्हा स्वामींचे उत्तर एखाद्या व्यक्तीच्या रूपाने येऊ शकते, कधी एखाद्या वाक्यातून तर कधी अचानक घडलेल्या छोट्या घटनेतून मिळू शकते. आपण अडचणीत असताना कोणीतरी येऊन योग्य सल्ला देणे किंवा योग्य वेळी एखादी चांगली संधी समोर येणे, ही सगळी उत्तरे स्वामींच्या कृपेनेच मिळतात. स्वामींचे उत्तर देण्याची वेळ ही आपले कर्म, श्रद्धा आणि मानसिक तयारीवर अवलंबून असते. ज्या भक्तांचा स्वामींवर पूर्ण विश्वास असतो त्यांच्यासाठी उत्तर देण्याची प्रक्रिया ही झपाट्याने होते. काही वेळेला उत्तर थेट मिळते तर काही वेळेला उत्तर हे सूचनांच्या रूपाने किंवा संकेतांमधून मिळते. आपण स्वामींकडे प्रार्थना केली आणि लगेच काही सकारात्मक घडले तर तो केवळ योगायोग नसतो, तर तो आपला आणि स्वामींचा आध्यात्मिक संबंधाचा पुरावा असतो. अनेक वेळेला swaminche sanket हे खूप सूक्ष्म पण प्रभावी असतात. म्हणजे खूप मोठा चमत्कार नसेल, पण मनाला स्पष्ट जाणवते की हा अनुभव माझ्या प्रार्थनेला मिळालेले उत्तरच आहे. अनेक लोक स्वामींच्या या संकेतरूपी अनुभवांना फारसे महत्त्व देत नाहीत. हा योगायोग असेल म्हणून टाळतात, पण जेव्हा आपण त्या क्षणाचे भान ठेवतो तेव्हा आपली श्रद्धा दुपटीने वाढते. अशा लहान लहान उत्तरांनीच आपला विश्वास पक्का होतो. आता पाहूया की स्वामी आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर कधी देतात. जेव्हा आपण स्वामींकडे प्रार्थना करतो तेव्हा मनामध्ये शंका, भीती किंवा होईल का असा विचार नसतो, तेव्हा ती प्रार्थना थेट स्वामींपर्यंत पोहोचते. स्वामींवरचा संपूर्ण विश्वास म्हणजे स्वामी जे करतील तेच योग्य असेल अशी खात्री मनामध्ये बाळगणे. जर आपले मन पूर्ण श्रद्धेने भरलेले असेल तर आपली प्रार्थना लगेच फळाला येऊ शकते. जर आपल्या मनामध्ये शंका, भीती किंवा उतावळेपणा नसेल, फक्त नितांत प्रेम आणि समर्पण असेल, तर अशा वेळेला स्वामी आपल्या अंतःकरणातील भावना ओळखून योग्य वेळी योग्य प्रकारे उत्तर देतात. कधी ते उत्तर लगेच मिळते, कारण आपली श्रद्धा आणि विश्वास त्यांच्या कृपेला तात्काळ आकर्षित करतो.
जेव्हा आपले मन शांत, निश्चयी आणि विश्वासाने परिपूर्ण असते, तेव्हा स्वामींना आपल्या गरजा सांगण्याची गरजही नसते. ते आपल्या अंतःकरणातील हाक ऐकून लगेच कृपा करतात. ज्या भक्ताचे मन, वाणी आणि कृती ही प्रामाणिक असते, त्याला उत्तर लवकर मिळते. पूर्वसंचित पुण्य. आपल्या आधीच्या चांगल्या कर्मांचे फळ म्हणून आपली प्रार्थना त्वरित फळते. कधीकधी आपली प्रार्थना लगेच पूर्ण होते. तो फक्त योगायोग किंवा चमत्कार नसतो, तर आपल्या पूर्वीच्या सत्कर्मांचे, पुण्याईचे फळ असते. जेव्हा आपण आयुष्यामध्ये निस्वार्थ भावनेने इतरांची मदत केली असते, सत्य आणि धर्माचा मार्ग धरला असतो, तेव्हा त्या चांगल्या कर्मांची ऊर्जा आपल्याकडे परत येते. स्वामींवरचा संपूर्ण विश्वास आणि मनापासून केलेली प्रार्थना यामुळे ते उत्तर आपल्याला लवकर मिळते. आपली पुण्याई ही जणू एक बँक बॅलन्ससारखीच असते. जेव्हा गरज असते तेव्हा ती आपोआप आपल्याला सहाय्य करते. म्हणूनच सत्कर्म करणे आणि श्रद्धा ठेवणे हे खूप आवश्यक आहे. काही वेळेला जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपले नशीब त्या क्षणी अनुकूल असते आणि स्वामींच्या कृपेने आपल्याला त्वरित फळ मिळते. जेव्हा आपली प्रार्थना निस्वार्थ असते, स्वामी त्या प्रार्थनांना जास्त लवकर प्रतिसाद देतात ज्या निस्वार्थ असतात. जर आपण एखाद्याच्या भल्यासाठी, एखाद्या गरजूच्या मदतीसाठी किंवा सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करत असू तर ती अधिक लवकर स्वीकारली जाते, कारण अशा प्रार्थनेमध्ये कोणताही अहंकार नसतो. जेव्हा कोणतीही प्रार्थना ही निस्वार्थ भावनेने केली जाते तेव्हा तिची शक्ती अनेक पटीने वाढते. अशी निर्मळ प्रार्थना स्वामींच्या कृपेचे द्वार उघडते. निस्वार्थ भावनेतून केलेली प्रार्थना स्वामींपर्यंत लगेच पोहोचते आणि ती आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणते. जेव्हा आपली विनंती आधीच स्वामींच्या योजनेमध्ये असते, आपल्याला माहितीही नसते, पण अनेक गोष्टी स्वामींनी आधीच ठरवून ठेवलेल्या असतात. काही वेळा आपण जी गोष्ट मागतो ती त्यांच्या योजनेमध्ये आधीपासूनच असते, त्यामुळे उत्तर लगेच मिळते. स्वामी योग्य वेळेवर योग्य मार्ग दाखवतात. आपली इच्छा जर स्वामींच्या योजनेशी जुळली असेल तर फळ लगेच दिसून येते. अशा अनुभवाने श्रद्धा वाढते, मनाला शांती मिळते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल दिसतात. आपल्याला हे समजते की स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवल्याने सगळे काही योग्य वेळेला मिळते. एखादे कार्य स्वामींच्या योजनेनुसार आधीच घडणार असते आणि आपली प्रार्थना त्याला गती देते. त्यावेळेला सर्व परिस्थिती आपल्या बाजूने काम करू लागतात आणि गोष्टी सहज घडतात. हा योगायोग नसून स्वामींचे नियोजन असते. जेव्हा आपण पूर्ण समर्पित भावनेने प्रार्थना करतो, समर्पण म्हणजे जशी स्वामींची इच्छा आहे तशी प्रार्थना करणे. प्रार्थना करताना स्वामी तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा अशी मनामध्ये समर्पणाची भावना ठेवणे म्हणजे स्वामींच्या मार्गदर्शनावर पूर्ण विश्वास ठेवणे आहे. मन, वचन आणि कर्म हे सर्व काही स्वामींच्या हातात सोपवणे हेच खरे समर्पण असते. प्रार्थना करताना समर्पण करणे म्हणजे आपला अहंकार बाजूला ठेवून स्वामींच्या आदेशांचे पालन करणे. संपूर्ण श्रद्धा आणि निस्वार्थ भावनेने प्रार्थना केल्याने अशा प्रार्थनेला अधिक शक्ती मिळते आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव लगेच दिसतो.
जेव्हा आपल्या प्रार्थनेला स्वामी लगेच उत्तर देतात तेव्हा काय होते? अचानक परिस्थिती बदलते किंवा योग्य मार्ग दिसतो. मनात आधी नसलेले समाधान आणि शांतपणा येतो. आवश्यक व्यक्ती, संधी किंवा साधन आपोआप मिळते. आपल्या प्रार्थनेला उत्तर मिळाल्यावर परिस्थिती अनपेक्षितपणे सोपी होते, जणू कोणीतरी मार्ग मोकळा केलेला आहे. स्वामींचे उत्तर म्हणजे एखादा संकेत किंवा एखादा अचानक मनात येणारा विचार आपले मार्गदर्शन करतो. आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर मिळाल्यास स्वामींकडे कृतज्ञता व्यक्त करावी. स्वामी, तुमच्या कृपेनेच हे घडले असे मनापासून आभार मानावेत. अभिमान टाळावा. हे माझ्या बुद्धीमुळे झाले असे मानल्यास कृपा कमी होऊ शकते. स्वामींच्या कृपेची जाणीव ठेवून सेवा उपासना वाढवण्याचा प्रयत्न करावा. काही वेळेला आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर मिळेलच असे नाही. कधीकधी उशीर हाही कृपाच असतो, कारण तो आपल्याला संयम, विश्वास आणि समजूतदारपणा शिकवतो. आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर मिळणे हा केवळ योगायोग नसतो, ते स्वामींचे प्रेम, आपली श्रद्धा आणि दैवी नियोजनाचा संगम असतो. जेव्हा आपली श्रद्धा पूर्ण असते, नशीब जुळून येते, प्रार्थना निस्वार्थ असते, स्वामींची योजना तयार असते आणि आपले मन पूर्ण समर्पणात असते, तेव्हा स्वामी आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर देतात. आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर मिळाल्यासारखे वाटणे हा फक्त योगायोग नसतो, तर तो आपल्या आणि स्वामींच्या नात्याचा पुरावाच असतो. तो संकेत असतो की आपण योग्य मार्गावर आहोत आणि स्वामींचे आपल्यावर संपूर्ण लक्ष आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्या प्रार्थनेला लगेच उत्तर कधी देतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.